नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरातील राजे टावर येथे आपण आहोत आणि उद्याला 25 नोव्हेंबर दुपारी ठीक 1 वाजता देवाभाऊ म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची प्रचंड जाहीर सभा राजे टावर येथे होणार आहे. चिखली नगर परिषद निवडणूक 2025 या ठिकाणी सुरू आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख व त्यांच्यासोबत असणारे सर्व नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारार्थ ही प्रचंड जाहीर सभा येथे होणार आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी प्रचंड जाहीर सभेची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे आणि या जाहीर सभेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब काय संबोधित करणार आहेत हे बघण्यासाठी दुपारी ठीक 1 वाजता या सभेला उपस्थित राहावं असे आवाहन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
नमस्कार. चिखली नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री पंडितदादा देशमुख तसेच 14 प्रभागातील 28 उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब चिखली येथे प्रचारासाठी येत आहेत. तरी सर्व चिखलीकर मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपणसुद्धा या प्रचारसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.